नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक काहीतरी वेगळ्या हालचाली आपल्याला होताना दिसत आहेत आणि त्याचा नेमका संदर्भ काय आहे, त्याच्यामधून कोणाला काय साध्य करायचंय, ही बाब थोडीशी धूसर आहे. कदाचित ती प्रयत्नपूर्वक धूसर ठेवली जात आहे आणि म्हणून त्याचा अधिक खोलामध्ये जाऊन विचार करावा असं मला वाटत होतं. आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपले C D S chief of defence staff Anil Chauhan यांनी ब्लूमबर्गला एक मुलाखत दिली आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की आमची जी एअरक्राफ्ट होती ती आम्ही खाली उतरवली आणि त्याच्यामध्ये आमची झालेली जी टॅक्टिकल मिस्टेक होती, म्हणजे धोरण डावपेचात्मक आमची जी चूक झालेली होती ती आम्ही सुधारली आणि मग दोन दिवसानंतर तीच सगळी एअरक्राफ्ट आम्ही वापरली आणि अतिशय सुरेखरित्या आमचं ऑपरेशन पार पाडलं. ह्याच्यामधला एअरक्राफ्ट डाऊन ह्या शब्दावरती जो काथ्याकूट झाला आणि सगळ्यांनी एकच गजब केला की बघा भारताची विमानं पडली, खुद्द चीफ डिफेन्स स्टाफचे अनिल चौहान हे कबूल करतायत, अशा पद्धतीमध्ये एक संशयाचा ढग निर्माण करायला या लोकांनी मदत केली. त्याच खऱ्या म्हणजे मुलाखतीत आणि रॉयटर्सला दिलेल्या मुलाखतीत चौहान यांनी स्पष्ट सांगितलं की पाकिस्तानच्या ह्या गवगव्यामध्ये काही अर्थ नाहीये, ते गैरप्रचार करता आहेत आणि आमची कुठलीही विमानं त्यांनी पाडलेली नाही, असं स्पष्टीकरण देऊन सुद्धा त्यांना लक्ष बनवलं गेलं. ही जी मुलाखत आहे ती मुलाखत ब्लूमबर्गला का दिली, रॉयटर्सला का दिली, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न साध्या सुध्या कोणी पत्रकारांनी विचारलेला नाही, तर तो बरखा दत्तनी विचारलाय. बरखा दत्त म्हणते की भारतीय एस्टॅब्लिशमेंटला, आस्थापनाला माहिती आहे ब्लूमबर्ग हा एक होस्टाईल न्यूजपेपर आहे. होस्टाईलचा अर्थ काय की भारताच्या सतत विरोधामध्ये राहिलेला हा मीडिया आहे, मग त्यांना कशासाठी मुलाखत दिली ही आणि त्याच्या मागचं इंगित काय हे जाणण्याचा प्रयत्न बरखा दत्त यांनी ह्या प्रश्नामधून केलेला आपल्याला दिसतो. केवळ ब्लूमबर्ग नाही तर स्पष्टीकरणासाठी सुद्धा अनिल चौहान गेले, ते रॉयटर्सकडे गेले आणि त्याच्यातून त्यांनी काय सांगितलं, अनिल चौहान यांनी एक मेसेज असा दिला की आमची जी आम्हाला जी विमानं वापरायची होती ती आम्हाला वापरता आली नाही, त्याच्यातून जी अस्त्र आम्हाला सोडायची होती ती सोडता आली नाहीत. आणि त्याचं एक छोटंसं, मी ह्याच्यावरती वेगळा व्हिडिओ पण केलेला आहे, थोडंसं रिपिटेशन झाली तरी देखील संपूर्ण विषय समजण्यासाठी म्हणून थोडक्यात सांगते आहे. राफाल या कंपनीने, दासाल्ट कंपनीने भारताला सोर्स कोड म्हणजे जो प्रोग्राम लिहिलेला असतो सॉफ्टवेअरचा, ते सॉफ्टवेअर द्यायचं द्यायला नकार दिलेला असल्यामुळे ते सॉफ्टवेअर जोवर नसेल तोवर राफेल सोबत आम्हाला भारतीय क्षेपणास्त्र वापरता येत नाहीत आणि ती आमची टॅक्टिकल मिस्टेक होती, ती आम्ही सुधारल्यानंतर आम्ही कुठपर्यंत गेलो बघा, असं अनिल चौहान सूचित करत होते. ह्याचाच अर्थ ते दासॉल्ट असेल, राफाल असेल, यांना एक इशारा देत होते की इथून पुढे सोर्स कोड नसेल तर आम्ही ही विमानं विकत घेऊ शकणार नाही. हा तो इशारा होता. आणि हा इशारा जो आहे तो केवळ राफाल आणि दासॉल्टला नाहीये, कारण राफाल आणि दासॉल्ट बरोबर गेली कितीतरी वर्ष आपली निगोशिएशन चालू आहेत आणि त्यांना आपली ही जी भूमिका आहे ती स्पष्टपणे माहिती आहे. कदाचित असं असेल तर भारत आपल्याकडून इथून पुढे ही विमानं घेणार नाही ह्याची सुद्धा त्यांना पुरेशी कल्पना आली असेल. मग हा इशारा कोणासाठी होता? तर तो इशारा होता अमेरिकनांसाठी. कारण ट्रम्प यांच्या सरकारनी भारताने एफ थर्टी फाय घ्यावं म्हणून लकडा लावलेला आहे आणि इतरही गोष्टी अमेरिकेकडून तुम्ही आमचं डिफेन्स प्रोडक्शन घ्या अशी जी, आणि त्याच्यासाठी म्हणजे सांगता किंवा न सांगता न सांगता जास्त करून ट्रेड डील अडकून ठेवल्यासारखं झालेलं आहे. टेरिफ वॉर जे चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला समाधानकारक उत्तर मिळत नाहीये आणि त्याची जबाबदारी जी आहे ती ह्याच्याशी कदाचित जोडलेली असू शकते. आणि म्हणून जोवर भारत ते ऍक्सेप्ट करत नाही तोवर अमेरिका ट्रेड डील हे असंच लोंबकळत ठेवणार असे एकंदरीत चिन्ह दिसत आहेत, ती अतिशय स्पष्ट आहेत. अमेरिकेला सुद्धा समजलं पाहिजे की आम्हाला सोर्स कोड नसेल तर ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, कारण तुमचं विमान आम्ही एक वेळ घेऊ पण त्याचं इंटिग्रेशन करून आम्हाला आमचं क्षेपणास्त्र सोडता येत नसेल तर अर्थ नाही. कारण ह्यांची महाग आणि विमानही महाग घ्या, क्षेपणास्त्रही महाग घ्या, त्याचा उपयोग काय? बरं, आमची जी काय सर्व्हायलन्स सिस्टीम आम्ही बनवली त्या सिस्टीम मध्ये हे कुठे फिट होत नाही, कारण त्याचा सोर्स कोड नाही आणि त्याचं इंटिग्रेशन होऊ शकत नाही. तेव्हा असं धेड गुजरी काहीतरी करण्यापेक्षा आम्हाला रशियाकडे जाणं परवडतं, कारण रशिया आम्हाला त्या इंटिग्रेशनसाठी आवश्यक असलेला सोर्स कोड द्यायला तयार आहे. सुखोई वापरून आम्ही आमची क्षेपणास्त्र ब्राह्मोस वापरू शकतो, पण आम्ही राफाल किंवा अमेरिकन विमानं वापरून ते करू शकणार नाही, कारण आम्हाला सोर्स कोड अवेलेबल नाही. हा जो एक मोठा इशारा अनिल चौहान देत होते त्याच्याकडे, ह्या महत्वाच्या इशाऱ्याकडे सर्वांचं दुर्लक्ष झालं, कारण प्रत्येकाला जे विरोधी पक्षनेते राहुल गांधी काय म्हणतात ह्याच्यामध्ये रस होता. राफाल पडली की नाही पडली, पडली की नाही पडली, या वादाच्या पलीकडे होड्या चुबुक चुबुक करत तिथेच उभ्या आहेत बंदरामध्ये, एक पाऊल पुढे गेलेला नाही की मागे आलेल्या नाही. पण अनिल चौहान यांचं तसं नाहीये, ते चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहेत आणि त्यांना एक महत्वाचा मेसेज द्यायचा होता. तो मेसेज त्यांनी मोदी सरकारला अनुकूल असलेल्या माध्यमांना हाताशी धरून दिलेला नाही, तर जी माध्यमं ही अमेरिकन प्रशासनाशी जवळीक साधून आहेत, त्यांच्या शब्दाला जिथे वजन आहे, त्यांनाही मुलाखत देऊन अनिल चौहान यांनी एक वेगळा अर्थ त्याला प्राप्त करून दिलेला आहे. तुम्ही म्हणाल की एक मुलाखत आहे आणि त्याला आपण किती महत्व द्यायचं, मी अगदी शंभर टक्के तुमच्याशी सहमत आहे. मी सुद्धा त्याला फारसं वजन दिलेलं नव्हतं, पण म्हणजे व्हिडिओ अर्थात केला कारण तुमच्यापर्यंत बातमी यावी म्हणून. पण आता तुम्ही जर का बघाल तर मला वाटतं एक किंवा दोन दिवसापूर्वी रिपब्लिक टीव्ही वरती अर्णव गोस्वामींनी एक मुलाखत घेतली. त्याच्यामध्ये आपले लेफ्टनंट जनरल मनोज खंदारे यांना त्यांनी पाचारण केलेलं होतं. त्यांच्यासोबत रिटायर्ड झालेले राजीव शुक्ला होते आणि रिटायर झालेले major general G D Bakshi होते. ह्या तीन अत्यंत वजनदार आणि संपूर्ण आपण बघतो संरक्षण विषयामध्ये ज्याला नामांकित आणि अतिशय ज्यांचा अचूक असा अनुभव आहे, दांडगा अनुभव, त्यांची निरीक्षण शक्ती आणि त्यांची विश्लेषणाची ताकद ही बघता ही नावं आज तळपतात आपल्या माध्यमांमधून. तर त्यांना खास करून अर्णवनी बोलावलेलं होतं आणि त्यांच्यामध्ये जी चर्चा झाली ती अत्यंत मला उपयोगी वाटली आणि पुन्हा एकदा ती एका वेगळ्या दिशेकडे नामनिर्देश करताना मला दिसत होती. आणि म्हणून पुन्हा एकदा त्याच्याशी जर का आपण अनिल चौहान काय बोलले याचं जोडून बघितलं तर त्याला एक वेगळं डायमेन्शन, परिमाण प्राप्त होतं आणि ते तुमच्या समोर आता मांडते आहे. खंदारे खंदारे हे कोण आहेत लक्षात घ्या. खंदारे ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर झालं त्यावेळेला ऑपरेशन सिंदूरच्या वतीने prime minister's office P M O मध्ये एक प्रतिनिधी म्हणून जे बसले होते ते खंदारे होते, मनोज खंदारे. याचाच अर्थ असा की संपूर्ण ऑपरेशन सिंदूर ह्याचा एक असा बर्ड्स I view म्हणतात आपण, तसा या खंदारे साहेबांना होता. आणि अगदी खोलात जाऊन सगळी माहिती त्यांच्यापर्यंत येत असणार, त्यांच्यापासून कुठलीही माहिती जी आहे ती लपवून ठेवली गेली नसणार आहे. कारण सरते शेवटी आपल्याला पंतप्रधानांच्या कानावरती महत्वाच्या गोष्टी घालण्यासाठी तुमचा प्रतिनिधी तिथे बसवलेला आहे. तेव्हा त्याला उत्तम बातमी, अगदी लेटेस्ट बातमी खंदारेंपर्यंत जात होती याबाबत काही दुमत नाही. तुम्ही जर का ती मुलाखत बघितली टीव्हीवरती, त्याच्यात खंदारे असं म्हणतात की आम्ही जे हल्ले केले त्याच्यानंतर हे हल्ले ह्याच्यामुळे पाकिस्तानच्या अण्वस्त्रांवरती फार मोठा आघात झालेला आहे आणि त्यांना हानी पोचलेली आहे. अर्णब गोस्वामींनी त्यांना पुन्हा विचारलं, तुम्ही हे विधान असं करताय का की आण्विक अस्त्र जे आहेत त्याचा जो स्टोरेज आहे त्याच्यावरती आपले हल्ले झाले? खंदारे म्हणाले की तुम्ही जर का एकंदर परिस्थितीजन्य जर का पुरावे बघाल, मला हे जे निष्कर्ष मी काढतो आहे तो तुम्ही सुद्धा काढा. मग अर्णब गोस्वामींनी त्यांना त्याचा तपशील विचारला. त्यानंतर खंदारे यांनी दोन गोष्टींकडे लक्ष वेधलं. एक म्हणजे ते जे विमान आलं अमेरिकेमधून, जे विमान किरणोत्सर्गाचा तपास करणारं विमान आहे, जिथे कुठे तुम्हाला जर का किरणोत्सर्ग दिसतोय का, जिथे जिथे हल्ले झाले भारताचे त्या त्या ठिकाणी हे विमान फिरताना आपल्याला दिसलं. त्यांनी काय डेटा गोळा केला, तपशील गोळा केले आपल्याला माहिती नाही, परंतु त्याच्यानंतर खंदारे यांनी असं सांगितलं की इजिप्तमधून जे एक जहाज, हवाई जहाज आलं, विमान आलं, त्याच्यामधून बोरॉनचा एक आयसोटोप आहे आणि तो आयसोटोप आणला गेला. हा आयसोटोप कशासाठी वापरतात? किरणोत्सर्ग जर का होत असेल तर ही पावडर सर्वत्र पसरली तर ती सगळे न्यूट्रॉन ऍब्सॉर्ब करून घेते, शोषून घेते आणि किरणोत्सर्गाची मात्रा सबस्टॅन्शियली कमी करते. आणि ह्या दोन गोष्टींकडे जर का आपण बघितलं तर खंदारे असं म्हणतात की भारताच्या हल्ल्यांमध्ये पाकिस्तानच्या अण्वस्त्रांना धक्का पोचलेला आहे असं माझं कन्क्लुजन आहे. त्या चर्चेमध्ये major general G D Bakshi यांनी दुजोरा दिला, खंदारे म्हणतात त्याला, तर राजीव शुक्ला यांनी त्याला क्रॉस केलं. राजीव शुक्ला म्हणाले की नाही, आम्ही आमच्या मर्यादेत राहून हल्ले केले, त्याच्यामधून काही जर का हादसा झाला असेल तर गोष्ट वेगळी, पण आम्ही ठरवून अशा प्रकारे अण्वस्त्रांवरती हल्ले केले हे मला पटत नाही असं राजीव शुक्ला यांनी सांगितलं. खंदारे यांच्या बोलण्यातून तसं आलं नाही, त्यांनी अगदी पिन पॉइंटेडली भारताला इथे अण्वस्त्रांचे साठे आहेत हे माहिती असूनही आपल्याकडून हल्ले झाले असं खंदारे सूचित करत होते. तुम्ही स्वतः ती मुलाखत बघा आणि तुमचं जर का मत वेगळं असेल तर जरूर नोंदवा, माझ्या मला ईमेल पाठवा तुम्ही त्याच्यावर, त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली जरूर देते आहे. तर अशा प्रकारे जेव्हा खंदारे सूचित काय करतायत हे लक्षात ठेवा की अठ्ठ्याऐंशीच्या करारानुसार जर का पाकिस्ताननी भारताला आपल्या अण्वस्त्रांचा साठा आपण कुठे केलेला आहे ह्याची लिस्ट जर का मोकळेपणाने दिली नसेल, त्याच्यामध्ये माहिती दडवून ठेवली असेल, तर आम्ही जिथे जिथे हल्ले केले त्याच्यासाठी आम्ही जबाबदार नाही, हल्ले आम्हीच केले, आणि आम्हाला इथे अण्वस्त्र आहेत ह्याचीही कल्पना होती तरीही गेले, कारण लिस्टमध्ये ते उपलब्ध नव्हते. मग तिकडे जे साठे होते ते कोणाचे होते? ते पाकिस्तानचे होते का अमेरिकेने स्वतःचे हल्ल साठे ठेवलेले होते? हा खरा प्रश्न आहे. तेव्हा ह्याच्यामधून पुन्हा एकदा खंदारे जे आहेत ते गौप्यस्फोट नाही करत आहेत फारसा. हे जे कन्क्लुजन आहे, त्यांचा निष्कर्ष आहे की तिथे अण्वस्त्र होती आणि त्यांना धक्का लागलेला आहे. हा हा निष्कर्ष तर मला वाटतं मेजर जनरल राजीव नारायणन यांनी बारा किंवा तेरा मे रोजीपासून ते सांगता आहेत की हे असं झालेलं आहे, कारण प्रवेशद्वार कोसळलं आणि बाहेर येण्याचे मार्ग सुद्धा बंद केले गेले. त्याच्यानंतर खुद्द खंदारे यांनी हवाला दिला तो तिथे होणाऱ्या भूकंपांचा. ज्या प्रकारे तिथे भूकंप होत आहेत, तिथे सहसा असे भूकंप होत नाहीत, परंतु वारंवार भूकंप होताना दिसत आहेत. तेव्हा नेमकं तिथे काय झालं असा प्रश्न देखील त्यांनी विचारलेला आहे. तेव्हा खंदारे जो मी वाद निर्माण करतात म्हणत नाही किंवा गौप्यस्फोट सुद्धा करत नाहीये, ते कुठल्या गोष्टीकडे नामनिर्देश करतात ही गोष्ट ह्याच्यातून आपल्याला महत्वाची आणि ती कळायला पाहिजे. मला असं वाटतं की खंदारे यांना दुसरा इशारा परत एकदा अमेरिकेला ते देत आहेत, अमेरिकेला देत आहेत की बघा आतापर्यंत तुम्ही ह्यांचं समर्थन करत होता, आम्हाला डोस पाजत होतात की दहशतवादाचा सामना आहे, तुम्ही अमुक करा तमुक करा, पाकिस्तान स्वतः त्याला बळी पडलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा, चर्चेशिवाय हा प्रश्न सुटणार नाही, म्हणून तुम्ही जर का चर्चा करत असाल आणि दुसऱ्या बाजूला हे दहशतवादाची कृत्य घडवून आणणारं जे सरकार आहे त्यांचे हात कोणी बळकट केले तर तुम्हीच केलेले होते. तुम्ही तिथे नेऊन अण्वस्त्र ठेवली, ती कशासाठी ठेवली? ती तुमच्या स्वार्थासाठी ठेवली. ती कोणाविरुद्ध वापरायची होती? रशिया विरुद्ध वापरायची का चीन विरुद्ध वापरायची? याचं उत्तर अमेरिकेने द्यायचं आहे. पण तुमची सोय म्हणून तुम्ही तिथे साठे केलेत आणि त्याचा भुर्दंड तुम्ही भारतावरती टाकताय. ही बाब जी आहे ती इथून पुढे भारत सहन करणार नाही. म्हणजे मोदींनी जे आपल्याला सांगितलेलं होतं की इथून पुढे आम्हाला अण्वस्त्रांचा बागुलबुवा दाखवू नका, त्या अशा धमक्या देऊन आमच्याकडून वेगळं काहीतरी तुम्ही साध्य करू शकाल, ही गोष्ट डोक्यातून कायमची काढून टाका. असं असून सुद्धा खंदारे यांना हा इशारा द्यावा लागतोय, याचा अर्थ तिथे किती नागडे लोक बसलेले आहेत तुम्हाला कळेल. मोदींच्या इशाऱ्यांनी दिवे पेटलेले नाहीत, परंतु खंदारेंना पुढे येऊन हे सांगावं लागतंय की अशा प्रकारे जर का अमेरिका परत परत हे करणार असेल तर आम्हाला परत परत हल्ले करावे लागतील, कारण आमच्या जीवित मत्तेचा धोका जो आहे तो पाकिस्तानमध्ये स्टोअर केलेल्या ह्या अण्वस्त्रांमुळे आहे आणि त्याचा बंदोबस्त करण्याचं स्वातंत्र्य आणि तो निर्णय हा आमचा असेल, त्याच्यात कोणीही मध्ये लुडबुडू नका आणि आम्हाला उपदेश करायला पुढे येऊ नका, हा असा स्पष्ट इशारा आहे.
तिसरा इशारा त्यांनी अमेरिकेला दिलाय तो असा की तुम्ही मोठ्या विश्वासाने त्यांच्याकडे ही जी अण्वस्त्र ठेवली ती सुरक्षित आहेत का? जर भारत अशा प्रकारचे हल्ले करत असेल आणि तुमची सगळी सर्व्हायलन्स सिस्टीम भेदून आमचा हल्ला जर का झाला असेल तर अशाच प्रकारचे हल्ले दुसरेही कोणी करू शकतील. त्या तुमचे अण्वस्त्राचे साठे पाकिस्तानामध्ये सुरक्षित नाहीत, त्याचा धोका काय आहे तो ओळखा आणि तो धोका ओळखून पुढची पावलं टाका. पाकिस्तान हा भरवशाचा देश नाही. अण्वस्त्रांसारखी जी अत्यंत संवेदनशील शस्त्र आहेत ती शस्त्र तिथे ठेवणं हा निव्वळ मूर्खपणा ठरेल. हे अमेरिकेला कळत नाही असं नाही, परंतु जाहीररित्या सांगायची वेळ आली आहे आणि ते जाहीररित्या सांगणं जे आहे तो कडू कटू उपदेश आपण म्हणतो तो मनोज खंदारे यांनी अमेरिकेला दिलेला आहे. तेव्हा हे सगळे जनरल्स जे आहेत ना ते काय इशारा करतायत लक्षात घ्या. एका बाजूला अनिल चव्हाण सांगतात, बाजूला हे खंदारे साहेब काहीतरी सांगतायत, त्याला जीडी बक्षी दुजोरा देत आहेत, राजीव शुक्ला त्यांना थोडा विरोध तर करतायत परंतु सगळंच काही खोडून काढत नाहीयेत. तेव्हा इथून चित्र काय तयार होते लक्षात घ्या. चित्र जे आहे ते इशारे अमेरिकेकडे चाललेले आहेत हे विसरून चालणार नाही. आतापर्यंत आपण समजत होतो की मोदी सरकार आणि ट्रम्प सरकार यांच्यामध्ये टेरिफ वॉर चाललेला आहे. हे टेरिफ वॉर चाललेलं नसून अमेरिका तुमचे हात पिरगळायला बघते आहे आणि ते हात पिरगळून आम्ही घेणार नाही, इतकं सिंपल उत्तर मोदी त्यांना देत आहेत आणि त्याच्यासाठी हे सगळे पब्लिक स्टान्सेस आमच्या सैन्याला घ्यावे लागत आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत असंच राहू द्या.